हे कोण उभे सुंदर येथे आणि ही गर्दी मोठी येथे, कप्तान येशू ख्रिस्त भवती, हे कोण उभे सुंदर येथे.
परमेश्वर जिवंत आहे, त्या माझ्या दुर्गाचा धन्यवाद होवो, माझे तारण करणाऱ्या देवाचा महिमा वाढो. स्तोत्र 18 अध्याय 46 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बायबल सांगते की आपण खूप कठीण काळात जगत आहोत. 2 तीमथ्य 3 अध्याय 1 वचन. परमेश्वराच्या लोकांना जगातल्या लोकांसारख्या समस्या तर आहेतच, पण त्यासोबतच त्यांना विरोधाचा आणि छळाचा सुद्धा सामना करावा लागतो. मग समस्या असतानाही परमेश्वराची उपासना करत राहायला कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला मदत होते? एका महत्त्वाच्या गोष्टीमुळे आपल्याला मदत होते, ती म्हणजे तो जिवंत देव आहे हे आपण ओळखले. यिर्मया 10 अध्याय 10 वचन, 2 तीमथ्य 1 अध्याय 12 वचन. परमेश्वर एक खरीखुरी व्यक्ती आहे. तो आपल्याला परीक्षांमध्ये टिकून राहायला मदत करतो आणि नेहमी आपल्या पाठीशी असतो. 2 इतिहास 16 अध्याय 9 वचन, स्तोत्र 23 अध्याय 4 वचन. परमेश्वराकडे एक जिवंत देव म्हणून बघितल्यामुळे आपल्यासमोर येणाऱ्या कोणत्याही परीक्षेचा आपण यशस्वीपणे सामना करू शकतो. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.